मार मार मार, घे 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 ये ये आईच्या, ये आईच्या गावात. जी लोक बोलतात ना सोन्या म्हातारा झाला, यो सोन्या तुम्हाला आज पण वन साईड ठोकू शकतो. हॅशटॅग सोनारपाडचा मोठा सोन्या. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे जयेश दादाच्या घरी सोनारपाड्याला, गणपतीच्या पाया पडायला. सगळे रेडी होणार, ते पावडर बिवडर लावून आलेले आहेत. चला पटापट जाऊ मस्त आणि सोन्यासोबत व्हिडिओ बनवू. वाजला 4. काल गीताच्या घरी गेलतो आणि मग आता डायरेक्ट सोनारपाड्याला पुढच्या दिवशी. तर चला काहीच निघू. चालले चालले सगळी अख्खी निघले बोलतो. पोरींचा नाच सोड बायलीच्या.
अरे बाबा काम करतोय, काम करू का नको?
चलो गाईज, चला गाईज. हे या. मित्रांनो, आम्ही आता आता आहे थांब ना, आम्ही आता रील्स काढली मस्त मारा मार. चला गाईज जाऊया, बाय बाय. चलो
बघा काय बरोबर आहे का ते?
ये 250 रुपये पाव और एक खजूर है 250 रुपये पाव.
दाखव रे मला कोणतं चांगलं आहे बघू.
मला
मलाई है.
कंदी पेढे.
पण मला पण भारी.
याचा कॅमेरा कुठे चालले आपण? कुठे कॅमेरा जो चालले?
मला
कंदील भारी लागतो.
हारे का रे? हार हार नाही का? हार हार नारळ गाईज
हे हो गया ना अक्षय.
बघतोय का?
अक्षय सर्व खायचा आणि जायचा.
बघितला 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 बघितला.
बघितला बघितला गाईज बघ.
थोड़ा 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 खाने का, जाने का घर हो गया. वो मूवी देखा है क्या?
भगवान का भगवान
हाँ देखा है ना,
एक महीने का थोड़ा थोड़ा खाता है, पेट भर गया चलो.
इस्लाम देगा. ए ये कितने का रे इतना बड़ा ये?
ये 400 रुपये का है, ये 360 का है.
हाँ ये कितना बड़ा?
एक बड़ा.
और ये पाव किलो का
हे घ्यायचं
कौन खाएगा इतना बड़ा?
195 रुपये.
एवढ्या हे घेतो का?
ये हरपा का मोठा हरपा का लागला आपल्याला.
काय पाहिजे? हे काय दे
ए हरका कोण रे? हा ए हरका कोण रे? हा ठीक आहे. अरे कसा हार दोन बेटा?
ठेव का डबा?
ना काय तुझा जो लागला हरका
लय मोठा यो हा.
यायला की साधा वाटते तो. हा सावला का? इसमें डाल दो.
नाही ते दिले ना सहाराची दिले ते.
असं पण आहे का? चला रे. कुठे गेला ह्यो? नाही का? फुकट येणार ती, फुकट येईल ना आपल्याला ती.
तर गाईज, आता मी सोन्याजवळ आलोय. पण आता कोणाची हिंमत नाही जायची तिकडं. का हिंमत नाही होते का?
बॉडी बघतोय, कट बघतोय का त्याच्या अंगावर?
हा? काय करूया? चाप.
साप टाकल्याशिवाय नाही ना तर उचला जा डायरेक्ट.
ताप का चाप?
ताप ताप कुठला?
साप.
चला गाईज, आता जवळ मस्त सोन्याला ताप <laughs> काय ताप चाप
साप. साप.
ताप.
ताप मला माहिती रे ज्या आयला ते. गाईज, चला आता मस्त व्हिडिओ काढतो, एकदम कडक व्हिडिओ काढतो. बघा तुम्ही आज कशी.
फिटनेस आहे का त्यांची?
हा बोल. कुठं बघले मला?
बघले.
कुठं?
हा.
कुठं?
बॉम्बे.
मोबाईल मध्ये काय बनवतो मी?
हा, ब्लॉग.
ब्लॉग बनवतो.
हा.
खरं बघले मला?
हा.
<laughs> टीव्ही मध्ये बघला?
टीव्ही मध्ये बघले. हा.
आईच्या गावात.
तू बघला.
मी बी खिडक्या मारलं का जरा होईल माझा. <laughs> घे रे फोटो काढ. बाईचा फोटो काढ पहिले, चांगला यायला पाहिजे हा का एकदम टक्काटक. <laughs> नाही मारणार का तुला?
मरत कालच मारला.
जी लोक बोलतात ना सोन्या म्हातारा झाला, यो सोन्या तुम्हाला आज पण वन साइड ठोकू शकतो. हॅशटॅग सोनारपाडचा मोठा सोन्या. या का काढायचं सिंगल सिंगल. गाईज, घाबरले बघा, पक्का घाबरले. इकडे बघ ना, इथं गौऱ्या जवळ जा ना जरा, जरा जवळ जा. डोळ्यात मोठा घालशील. इकडे तर बघ, तेव्हा किती लांब आहे बघ, थोडा जवळ जा ना. डायरेक्ट सोडला तर नाही नाही, जा नाही, जा जा ना, नाही मारणार जा.
ए सोरे सोरे
डायरेक्ट विकेट, डायरेक्ट विकेट होईल. पकडाला जर सोडता म्हणा, आलो सोड.
मस्त.
अरे नाही मारणार रे.
मार मार मार.
मार रे मार, जायला चव्हाण मार मार. घे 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 ये ये आईच्या, ये आईच्या गावात. ए लट पंक्या काय आहे बाबा. अरे तू बघ, तो बघ, लागला का रे? ए जा घरी जा बाबू जा.
बस बैठ उधर बैठ अभी.
अच्छा, आईला ए तू बघ, तो बघ,
त्यांना लय जोरात साबण मारला.
लय डेंजर दिली. बोल ना भाई.
जानते का?
बाबा घाबरला बोलतो. गाई चला, मस्त फोटो व्हिडिओ व्हिडिओ काढून झाला ते. संध्याकाळ झाली आता, यांचा फोटो वगैरे आम्ही जाऊ घरी.
तू पकडली तर तो पुढंच नाही जाणार निल्या.
असं नाही रे, मुश्किल
अरे तू सोड ना निल्या.
दिल्या नेल्या पुढे ने, पुढे ने, काही नाही होत, जा. सोड रे सोड.
चल पुढे घे, पुढे घे, ये सोड.
निल्या तू सोड ना चिपकिया.
अरे नाही काय होत रे.
काय नाही, सोड सोड बिंदास.
सोड.
अरे काय घाबरतोय?
पकड रशी पड गळ्यातली.
नाही रे.
अरे तो हे पकड ना, घुंगरू पकड ना तू. ए
ए घुंगरू पकड, घुंगरू.
नाही, गोल गोल फिरव पाडल.
<laughs>
दे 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 दे, हातात दे ना.
साबुदाण्या. शिंदे बस, शिंदे बस, बस शिंदे बस.
बस बस.
ए नको नको, ए नको नको, ए नको बसू रे.
लागायचा मला मारायचा भाऊ.
ए सोड. ए राजा, ए राजा, ए नको. अरे उलटी करेल.
उडू द्याला.
जरा जरा शिंदे धर.
धर शिंदे.
शिंदे धर, शिंदे.
शिंदे मारेल त्याला. ए यार, त्याची सिग्नल लाईट तोडली.
बघू, हे जा शिंदे बघू.
ए शिंदे धरू शकतो.
घाबरला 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 घाबरला.
नाही तुटली ना.
शिंदे हारला शिंदे. ए माझी गाडी घे निल्या, तिकडे पुढे घे.
आता धर या.
शिंदे मारायला मार, राजाला मार. शिंदे मार, शिंदे तू मारू शकतो, मार. सोड ना, ए सोड ना, सोड सोड.
रड ना, रड ना, रड ना जरा, रड ना.
हाय.
गीते कसं वाटतं? आठवण येते का आमची?
हा मग आठवण येईलच ना.
आता वापस रडणार आता.
आता ना आता हसत जाईल. Bye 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 bye.
नाही रडले किती रडले तू परत, डोळ्यात पाणी आले तुझ्या.
ए, रडणार.
नको ना रे, काय रे यार.
गाई डोळ्यात पाणी, गाई नीट बघ, डोळ्यात पाणी आलं बघा. गाई डोळ्यात पाणी आलं बघा.
ए दोस्ती.
तेव्हा डोळ्यात पाणी आलंय.
अरे गारा गारा काढून देऊ हातावर, नुसतं रडायला लागत. घे गारा. घे घे.
किती रडले बघ, नीट नीट बघ, नीट बघ पाणी.
ती बरी घे ना.
ना परी नको, थांब, तू बघू ना, नीट बघू. गाई बघा ऑफिस रडल्या का, डोळ्यात पाणी आलंय, आठवण येते चालली तर.
तरी चलतात उंड्यात पाणी आली आई.
तुम्हाला काय खायला म्हणून?
आम्हाला वडापाव, समोसा, मेंदू.
आम्हाला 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 तुम्ही द्याल तर खाव. आमची काय मोठी अपेक्षा नाही तुमच्याकडून.
आम्हाला वडापाव दोन, समोसा दोन, वडापाव पाव.
आमची मोठी अपेक्षा आहेच तुमच्याकडून.
परी काय असते.